congress नेत्या priyanka_gandhi यांची नंदुरबारमध्ये उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ अकरा मे रोजी झाली जाहीर सभा. dhule लोकसभेसाठी खासदार डॉक्टर भामरेंच्या प्रचारार्थ आमदार जयकुमार रावलांच्या नेतृत्वात भाजपाचा शिंदखेडा तालुक्यात झंझावाती दौरा. do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ भारत जोडो अभियानातील सहयोगी सामाजिक संस्था संघटनांची congress भवनमध्ये झाली बैठक. dhule लोकसभेसाठी गृह मतदानाला dhule शहरातून झाला प्रारंभ. चारशे बत्तीस ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना दिलासा. नंदुरबार loksabha मतदारसंघातील congress व india आघाडीचे अधिकृत उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ congress नेत्या priyanka_gandhi यांची सभा शनिवार दिनांक अकरा मे रोजी नंदुरबारमध्ये पार पडली. या सभेत आपल्या भाषणातून priyanka_gandhi यांनी पंतप्रधान narendra_modi यांना टीकेचं लक्ष्य केलं. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान narendra_modi यांनी काय केलं हे सांगण्याची हिंमत त्यांच्यात नाही. त्यांना हिंमत हवी असेल तर त्यांनी इंदिरा गांधींकडून काहीतरी शिकावं. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे देखील दोन तुकडे केले, अशी हिंमत दाखवा, त्यांच्याकडून काहीतरी शिका, असं आवाहन priyanka_gandhi यांनी पंतप्रधान narendra_modi यांना केलं आहे. priyanka_gandhi यांनी भाषणातून पंतप्रधान narendra_modi यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. modi आज रडत आहेत. निवडणुका आल्या की त्यांना जनतेमध्ये जाऊन रडता येतं, मात्र हिंमत दाखवता येत नाही. हिंमत दाखवायची असेल आणि ती हिंमत दाखवायचं शिकायचं असेल तर त्यांनी इंदिरा गांधी यांचा आदर्श घ्यावा, असं आवाहन priyanka_gandhi यांनी केलं. सत्ता असताना देखील तुमच्यामध्ये हिंमत नाही, असा प्रश्न priyanka_gandhi यांनी उपस्थित केला. गेल्या दहा वर्षात तुम्ही काय काम केलं हे दाखवा, मात्र तुम्ही ते दाखवू शकत नाही, तशी हिंमत तुमच्याकडे नाही. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी यांच्यापासून मनमोहन सिंग यांच्यापर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले, मात्र पंतप्रधान पदाचा आदर तुम्हाला ठेवता आला नाही, असा आरोप देखील priyanka_gandhi यांनी केला. महाराष्ट्रात जनतेने जनाधार दिला नसताना देखील चालू सरकार भारतीय जनता पक्षाने आणि narendra_modi यांनी पाडले. तुमच्या जनाधाराचा अनादर पंतप्रधान narendra_modi यांनी केला आहे, असा आरोप गांधी यांनी केला. तपास यंत्रणांच्या माध्यमातून दबाव टाकून आणि पैसे वाटून मोदींनी महाराष्ट्रातील सत्ता हस्तगत केली असल्याचा आरोप देखील priyanka_gandhi यांनी केला. सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यातील अश्रू पुसणारा की व्यासपीठावरून खोटे बोलणारा, अश्रू ढाळणारा नेता हवा, याचा निर्णय आता जनतेने घ्यायचा असल्याचं priyanka_gandhi यांनी आवाहन केलं. राहुल गांधींवर कितीही दबाव आणला तरीसुद्धा ते खरे बोलणारे आणि न घाबरणारे आहेत. असा नेता हवा की कायम खोट्यावर खोटे, खोट्यावर खोटे बोलत राहणारा नेता हवा, याचा निर्णय जनतेनं घ्यावा, असं आवाहन देखील priyanka_gandhi यांनी आपल्या भाषणातून केलं. या सभेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा india आघाडीचे नेते nana_patole, माजी मंत्री के सी पाडवी, महिला नेत्या प्रतिभा शिंदे यांच्यासह congress व india आघाडीचे नेतेमंडळींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मेरे भाई राहुल गांधी जी आज देश में एक नेता होंगे जिन्होंने कन्याकुमारी से कश्मीर तक चार हजार किलोमीटर की यात्रा पैदल की. ये यात्रा आपकी जरूरतों को समझने के लिए थी, ये यात्रा आपके बीच आनी थी. शायद ही कोई ऐसा नेता होगा हमारे देश में जो आपकी समस्याओं को समझने के लिए, आपसे मिलने के लिए चार हजार किलोमीटर पैदल चला हो, चार महीनों तक चला और उसके बाद एक और यात्रा निकाली मणिपुर से mumbai तक. कुल आठ हजार किलोमीटर आपके बीच आने के लिए, आपसे मिलने के लिए, आपके दुखों को समझने के लिए, आपकी कठिनाइयों को समझने के लिए. हमारी जो राजनीतिक परंपरा है congress पार्टी की, उसकी नींव महात्मा गांधी जी ने डाली. महात्मा गांधी जी ने क्या कहा था कि सत्य के पथ पर चलना है और उसी पथ पे चलते चलते congress के सब नेताओं ने, जितने भी महान नेता रहे हैं, ये सीखा कि लोकतंत्र में जनता सर्वोपरि होती है, कि हमारा काम है, हमारा धर्म है आपकी सेवा करना, हमारा दायित्व है कि हम आपके बीच आए और ये समझें कि आपका जीवन क्या है. लेकिन भाजपा की एक विपरीत विचारधारा है, उनकी विचारधारा आपकी संस्कृति को समझती नहीं है, आदर नहीं करती. जहां जहां मौका मिलता है वो आपकी संस्कृति को बदलने की कोशिश करते हैं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार dhule loksabha मतदारसंघातील खासदार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ dhule ग्रामीणमधील दौऱ्यानंतर दोन दिवसांपासून शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद गटनिहाय गावांमध्ये प्रचार रॅली, कॉर्नर सभा, जाहीर सभा होत आहेत. गावागावांमध्ये ग्रामस्थांकडून रॅली, सभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. तसेच केंद्रात पंतप्रधान narendra_modi यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार स्थापन होण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे यांना मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा संसदेत पाठविण्याचं आवाहन महायुतीतर्फे या सभांमधून करण्यात येत आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात गेल्या दोन दिवसांपासून मतदारसंघात महायुतीचे उमेदवार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ रॅली आणि सभा झाल्या. यामध्ये गुरुवार दिनांक नऊ मे रोजी पाटण, सोनवाडी, नेवाडे, वरपाडे, अमळथे, दोंडाईचा, निमगुळ, दाऊळ, ब्राह्मणे, धमाने, विखरण, वरसूस, चिलाने, मंदाने या गावांमध्ये प्रचार रॅली काढून कॉर्नर सभा घेण्यात आल्या. या रॅलीमध्ये सहकार महर्षी सरकार साहेब रावल, उमेदवार do.subhash_bhamre, आमदार रावल यांच्यासह loksabha समन्वयक नारायण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती कामराज निकम, प्राध्यापक D S Girase, Pravin Mahajan, D R Borse यांच्यासह दीपक बागल, जिजाबराव पाटील, प्रदीप साळुंके, महेंद्र पवार तायडे, वसंत पाटील, चंद्रकांत साळुंके, रणजित गिरासे, प्रवीण पाटील, प्रवीण गिरासे, राजेंद्र गिरासे, राकेश पवार, डॉक्टर मुरलीधर पाटील, नंदकिशोर पवार, विश्वास पाटील, जयवंत पाटील, नारायण गिरासे यांच्यासह त्या त्या गावांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. सकाळच्या टप्प्यात पाटण, सोनेवाडी, नेवाडे, वरपाडे, अमढे, दोंडाईचा, निमगुळ या ठिकाणी रॅली काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात रॅलीचं उत्स्फूर्त स्वागत केलं. तसेच गावागावांमध्ये गृहिणींनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे, आमदार रावल, नारायण पाटील, कामराज निकम यांच्यासह पदाधिकाऱ्यांचं औक्षण केलं. यावेळी झालेल्या कॉर्नर सभांमध्ये आमदार रावल, उमेदवार डॉक्टर भामरे, नारायण पाटील, कामराज निकम आदी पदाधिकाऱ्यांनी गेल्या साठ वर्षांच्या तुलनेत देशभरासह dhule मतदारसंघात गेल्या दहा वर्षात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. तसेच देशासाठी यावेळची निवडणूक महत्त्वाची असून काही निर्णय घेण्यासाठी निर्णायक बहुमत मत देताना जास्तीत जास्त मताधिक्याने डॉक्टर भामरे यांना विजयी करण्याचं आवाहनही वक्त्यांनी केलं. आमदार रावल म्हणाले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान narendra_modi यांनी देशाला मजबूत राष्ट्र बनविण्यासाठी विविध कठोर निर्णय घेत त्यांची अंमलबजावणी केली. एवढंच नव्हे तर देशात पायाभूत सुविधांचं जाळं निर्माण करताना देशवासियांनाही जास्तीत जास्त सुविधा उपलब्धतेच्या दृष्टीने व्यापक प्रयत्न झाले. परराष्ट्र नीतीची व्यापक आणि मजबूत अंमलबजावणी करताना भारताला जागतिक स्तरावर वेगळी ओळख निर्माण करून दिली. यातून आज भारताचं महत्त्व प्रचंड वाढलं. जगातील अनेक देश भारताबरोबर विविध क्षेत्रात भागीदारी करण्यास इच्छुक आहेत. यातून भारताचा दबदबा वाढला आहे. दोन हजार चौदापूर्वी अकराव्या क्रमांकावर असलेली आपली आर्थिक स्थिती आज पाचव्या क्रमांकावर आली आहे. भविष्यात भारताला तिसरी आर्थिक महासत्ता बनविण्याचा modi यांचा संकल्प आहे. त्यामुळे काही देशविघातक शक्तींना modi नको आहेत. त्यांचा पराभव करण्यासाठी त्यांच्याकडून विविध खोटे आरोप केले जात आहेत. देशवासियांची विविध विषयांवर दिशाभूल केली जात आहे. विरोधकांच्या या भूलथापांना बळी न पडता मतदारांनी पुन्हा एकदा भाजपा महायुतीच्या पाठीशी राहून उमेदवार do.subhash_bhamre यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असं आवाहनही आमदार रावल यांनी केलं. उमेदवार do.subhash_bhamre म्हणाले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान narendra_modi यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील विविध प्रलंबित प्रश्न, प्रकल्प सोडविण्यास प्राधान्य दिलं. यामध्ये सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजना प्राधान्याने पूर्ण केली. योजनेचं ऐंशी टक्के काम पूर्णत्वास आलं असून या योजनेमुळे शिंदखेडा तालुक्यातील शंभर व dhule तालुक्यातील शंभर गावांचा सिंचनासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. येत्या दीड वर्षात ही गावे सुजलाम सुफलाम होतील. याचबरोबर dhule नरडाणा रेल्वे मार्गाचं काम aacharsanhita नंतर सुरू होत आहे. मतदारसंघात सात राष्ट्रीय महामार्ग बनविण्यात यश आलं. तसेच आगामी काळात dhule मतदारसंघात या पायाभूत सुविधांमुळे औद्योगिकरणाला वेग येणार असून दिल्ली mumbai इंडस्ट्रीयल कॉरिडॉरच्या दुसऱ्या टप्प्यात dhule जिल्ह्याचा समावेश झाल्याने अन्नप्रक्रिया, इथेनॉल तसेच टेक्स्टाईल पार्कही सुरू होत आहेत. यामुळे जिल्ह्यातील बेरोजगारीचा प्रश्नही निकाली निघणार असून मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा मला संधी द्यावी असं आवाहनही do.subhash_bhamre यांनी केलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. india आघाडीच्या dhule loksabha मतदारसंघातील उमेदवार do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ भारत जोडो अभियानातील सहयोगी सामाजिक संस्था, संघटना आणि india आघाडीतील सर्व घटक पक्ष यांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची संयुक्त बैठक शनिवार दिनांक अकरा मे रोजी dhule शहरातील congress भवन येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी congress कमिटीचे राज्य कार्याध्यक्ष तथा dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील हे होते. बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्लॅटफॉर्म फॉर सोशल जस्टिस महाराष्ट्रचे निमंत्रक जालिंदर अडसुळे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याध्यक्ष अविनाश पाटील, उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या कन्या डॉक्टर मयुरी बच्छाव, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे नेते कॉम्रेड किशोर ढमाले यांची उपस्थिती होती. ज्येष्ठ congress नेते साबीर शेख, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, युवक काँग्रेसचे गणेश गर्दे, congress सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष आलोक रघुवंशी, भारत जोडो अभियान dhule जिल्हा समन्वयक विशाल वानखेडे, सदस्य नवल पाटील, रामदास जगताप, अशफाक शेख तसेच जय हिंद एज्युकेशन ट्रस्टचे संचालक प्राध्यापक मोहन मोरे, सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे राज्य संघटक सिद्धांत बागुल, सत्यशोधक जन आंदोलन सत्यशोधक डेमोक्रॅटिक पार्टीचे कॉम्रेड जितेंद्र अहिरे, कॉम्रेड राकेश अहिरे यांच्यासह भारत जोडो अभियानातील सहयोगी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीसंदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या देशाच्या loksabha निवडणुकांच्या मधल्या चौथ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या loksabha मतदारसंघांचं मतदान होणार आहे आणि त्यामध्ये india आघाडी आणि महाराष्ट्रातली महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लोकांनी मतदान करावं याबद्दलचं आवाहन करण्यासाठी भारतीय जनता पक्ष, narendra_modi आणि मूलतत्ववादी विद्वेषावर आधारित हिंसेचा पुरस्कार करणाऱ्या विचारसरणीचा प्रतिवाद करण्यासाठी म्हणून लोकांच्या मध्ये जाऊन संवाद करण्याच्याबद्दलचं आयोजन नियोजन करण्याबद्दलची बैठक आज dhule शहरातल्या congress भवनमध्ये आयोजित केली. त्यामध्ये महाराष्ट्रातली जी सिव्हिल सोसायटी आहे, सा वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवर काम करणाऱ्या संस्था संघटनांचा जो समन्वय आहे, भारत जोडो अभियान असेल, नवी आव्हानं नवे पर्याय असतील, निर्भय बनो असेल किंवा दक्षिणायन हे साहित्यिकांचं असेल किंवा लोकमोर्चा या सगळ्या फोरमच्या समन्वयातनं उभी राहिलेल्या ज्या जनसंघटनांच्या समन्वयाच्या मार्फत याबद्दलचा प्रचार महाराष्ट्रात आणि देशात वेगवेगळ्या भागात करतायत. उत्तर महाराष्ट्रातल्या या सर्व मतदारसंघांमध्ये तेरा मे आणि वीस मेला होणाऱ्या मतदानामध्ये india आघाडी आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण मतदान करावं आणि देशाचं संविधान, देशातली धर्मनिरपेक्षता, देशातली लोकशाही वाचवण्यासाठी आपलं मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन मी भारत जोडो अभियान आणि सगळ्या समन्वयाच्या मार्फत करतोय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघासाठी गृहमतदानाला शुक्रवार दिनांक दहा मे रोजी dhule शहरातून प्रारंभ झाला. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रथमच अशा स्वरूपाची मतदान प्रक्रिया राबविण्यात येत असून यामुळे चारशे बत्तीस ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना दिलासा मिळाला आहे. हे मतदार घरूनच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदान प्रक्रियेसाठी शहरातील विविध भागांमध्ये दहा मे रोजी सकाळीच पथके रवाना झाली. निवडणूक आयोगाने लोकसभेच्या निवडणुकीत प्रथमच पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कोविड रुग्ण यांच्यासाठी टपाली मतदानाची सुविधा केली आहे. त्यानुसार dhule loksabha मतदारसंघात पंच्याऐंशी वर्षांवरील तीनशे साठ ज्येष्ठ नागरिक आणि बहात्तर दिव्यांग मतदार घरूनच मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार dhule ग्रामीण मतदारसंघातून पंच्याऐंशी ज्येष्ठ आणि चौदा दिव्यांग मतदार, dhule शहर मतदारसंघातून पंचेचाळीस ज्येष्ठ तर सात दिव्यांग मतदार, शिंदखेडा मतदारसंघातून एकशे दोन ज्येष्ठ तर बावीस दिव्यांग मतदार, बागलाण मतदारसंघातून नव्वद ज्येष्ठ तर सतरा दिव्यांग मतदार, मालेगाव बाह्य मतदारसंघातून सोळा ज्येष्ठ तर सात दिव्यांग मतदार आहेत. या गृहमतदान प्रक्रियेला शुक्रवार दिनांक दहा मे रोजी dhule शहरातून सुरुवात झाली. मतदानासाठी मतदारसंघात अडतीस पथके नियुक्त केले आहेत. प्रत्येक पथकात तीन ते चार जण आहेत. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना दिलासा मिळाला असला तरी गृह मतदानासाठी अर्ज भरणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे. dhule loksabha निवडणूक दोन हजार चोवीसकरिता वय वर्ष पंच्याऐंशीच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी घरी मतदानाची व्यवस्था शासनामार्फत करण्यात आली होती. यात बूथ क्रमांक बासष्ट जयहिंद मराठी शाळा जयहिंद कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक शंकरराव बडगुजर वय शहाऐंशी वर्षे आणि श्रीमती शकुंतला आनंदराव बोरसे वय ब्याण्णव वर्षे यांनी लोकशाही बळकट करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माजी महापौर प्रतिभा चौधरी, शंकरराव बडगुजर, शकुंतला आनंदराव बोरसे आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.